नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामबद्दल एक सुंदर निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Doctor A P J Abdul Kalam. Doctor Kalam यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तमिळनाडूमध्ये झाला. ते भारताचे अकरावे राष्ट्रपती होते आणि सर्वांना आवडणारे लोकप्रिय राष्ट्रपती म्हणून ओळखले जातात. त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हटलं जातं, कारण त्यांनी क्षेपणास्त्र म्हणजे मिसाईल्स निर्मितीत मोठं योगदान दिलं. ते नेहमी म्हणतात, मोठं स्वप्न बघा आणि ते पूर्ण करण्यासाठी मेहनत करा. त्यांचं आयुष्य खूप साधं आणि नम्र होतं. ते विद्यार्थ्यांवर खूप प्रेम करायचे आणि शिक्षणाला सर्वात मोठं शस्त्र मानायचे. त्यांनी अनेक पुस्तके लिहिली, त्यापैकी विंग्ज ऑफ फायर प्रसिद्ध आहे. त्यांचा विश्वास होता की युवकच देशाचे भविष्य बदलू शकतात. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य भारताच्या प्रगतीसाठी समर्पित केलं. त्यांच्या वाढदिवसादिवशी म्हणजेच पंधरा ऑक्टोबरला जागतिक विद्यार्थी दिन साजरा केला जातो. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.